कामटवाडे परिसरात तरुणाची डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या. अंबड पोलीस ठाणे हद्दीतील कामटवाडे भागात अमरधाम समोरून जाणाऱ्या रस्त्यावर एका अठरा वर्षीय तरुणाचा डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना सोमवारी भरदिवसा घडली आहे. करण चौरे, वय अठरा वर्ष, राहणार संत कबीरनगर असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार करण आपल्या मित्रांसोबत कामटवाडे परिसरात आला असताना काही व्यक्तींशी त्याचा जुन्या वादावरून वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत होताच आरोपींनी करणच्या डोक्यात मोठा दगड घालून त्याला ठार मारले आहे. हत्या केल्यानंतर सर्व आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपींचा शोध सुरू केला आहे. तर प्रारंभिक तपासात हा खून जुन्या वैमनस्यातून झाल्याचं उघड झालं आहे. या घटनेमुळे परिसरात मात्र मोठा तणाव निर्माण झाला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.